Hello hello
Hello hello check.
तर माझ्या जमलेल्या तमाम नाच कला प्रेमी रसिकांना शाहीर दिपक घाणेकर यांचा दुसऱ्या फेरीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. माझी प्रतिस्पर्धी शाहीर शाहीर साक्षी गोवळकर हिने तिची दुसरी फेरी या ठिकाणी संपन्न केली. बरंच काय बाई बोलून गेली, त्याला उत्तर आपण देणार आहे. तिला एवढंच सांगायचं आहे की आजला जे टॉपला चालले, माझी सुरुवात माझ्या वडिलांच्या कार्यक्रमामध्ये 2011 पासून झाले. जेवढा मला अनुभव आहे ना बाई साक्षी, तेवढे पावसाळे तू अजून बघितलेच नाही. आणि हा तुरेवाला आता कसा लागतोय ते बघ. पद गायलाय. कताही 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 या हो राड्याची, कताही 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 या हो राड्याची, कशी दुर्दशा झाली हो आज या वाड्याची. म्हणजे मला झवाडा म्हणते हा, ओपनली बोलतोय. ह्याच्यापेक्षा घाणेरडे कार्यक्रम नाही, चांगला पण कार्यक्रम करू शकतो आणि डबल मिनिंगने पण कार्यक्रम करू शकतो. कटिंग कशी देणार?
जेव्हा रामराया 14 वर्षासाठी वनवासामध्ये गेले तेव्हा सीतामाई त्यांच्याबरोबर गेली. तिला अगोदर त्या राजवाड्याची सवय होती, पण वनवासामध्ये गेल्याच्या नंतर तो त्रास तिला सहन करावा लागला. कटिंग कशी देणार? ताजी व्यथा ही या हो राड्याची, हिन भारीच सोसलं हो, हिन भारीच सोसलं हो, लागता गोडिया झवाड्याची, हिन भारीच सोसलं हो, लागता गोडिया झवाड्याची. दुसरा पद सादर केला, सांगते ही कथा आहे खरी, नजर याची नाही बरी, या भिकाऱ्याची वार्ता चौकडे कळवली, या या दुसऱ्याच्या बायकोला या या गोवान पळवली. अ साक्षी, माझं काही लगीन झालं नाही, आता जेव्हा भेटल तेव्हा उरकायचं आहे, तेव्हा तुला पत्रिका देणार, तेव्हा त्या लग्नात तू ये. आता हा रावणाचा विषय मांडलेला आहे, कटिंग कशी देणार? सांगतो मी कथा ही आहे खरी, लक्ष्मण रेषा आखल्यावरी, भिक्षा वाढण्या कशाला गेली तू बरी, त्या गोवान नेल्यावरी सांग कशाला नडतेस नारी, त्या गोवान नेल्यावरी सांग कशाला रडतेस नारी. दुसरा पद सादर केला, आधी झोपू दे सूरज मग लावतू दीपक. आता या ठिकाणी या रंगमंचावरती बसणारे माझे सहकारी सूरज हंबीर आणि मी दीपक, मग तिचा विषय असा होता, आधी झोपू दे सूरज मग लावतो दीपक. कटिंग कशी देणार? माझ्या विना हिचं कामच नाही, सांजावल्यावर हिची होते या घाई, नेहमीच सांगाही करते घाई, नेहमीच सांगाही करते बाई, असे बेत रोज आगळा. ए साक्षीबाई, सूरज काम करून भागला, सूरज काम करून भागला, तेव्हा दीपक तुला लागला. सूरज काम करून भागला, तेव्हा दीपक तुला लागला. या ठिकाणी पौर्णिमा, राहुल, माधुरी, रिद्धी, मनोज, विनायक यांच्याकडून माझ्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भोपळ्याची सर त्या भेंडीला येणार नाही, केसाची सर त्या शेंडीला येणार नाही, के कपाची सर त्या बशीला येणार नाही, आणि या मर्दाची सर या बाईला येणार नाही. कागदावर उमजेना ती शाई काय कामाची, पाजीना वासराला ती गाय काय कामाची, के पाजीना वासराला ती गाय काय कामाची, आणि माझ्यासारखा पुरुष झेपेना ती बाई काय कामाची. म्हणून या ठिकाणी शेवटचा पद सादर करतोय. आता साक्षी गोवळकर आणि वर्सेस दीपक घाणेकर कार्यक्रम बघायचा असेल तर गावाला बघू. शेवटचं एक चांगलं पद सादर करतोय आणि कार्यक्रमाची सांगता करू. रात्र ही गेली, दिवस ही गेले, बघता बघता आयुष्य सरले, जीवनाचे नाही सार्थक केले, जीवनाचे नाही सार्थक केले. रात्र ही गेली, दिवस ही गेले, बघता बघता आयुष्य सरले, जीवनाचे नाही सार्थक केले, जीवनाचे नाही सार्थक केले.
रात्र ही गेली, दिवस ही गेले, बघता बघता आयुष्य सरले, जीवनाचे नाही सार्थक केले, जीवनाचे नाही सार्थक केले. कवटाळून मानव बसला, मायेच्या जाळ्यात फसला, नाही विचार कसला, असा संसार मांडला.
असा संसार मांडला, असा संसार मांडला.
हो मायेतून या बाहेर येईना, का तो जगी झोले, अहो का तो जगी झोले. जीवनाचे नाही मोल ते कळले, बघता बघता आयुष्य सरले, जीवनाचे नाही सार्थक केले, जीवनाचे नाही सार्थक केले.